यशवंत ब्रिगेडने घरात घुसून केला राडा. अनेक दिवसापासून सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील आंबवडे गावातील संदीप सुखदेव हजारे हा विक्षिप्त व सराईत गुन्हेगार अनेक महिलांना ग्रुपमधून नंबर काढून अश्लील मेसेज करून त्रास देत होता. महिलांनी तक्रार केल्यानंतर यशवंत ब्रिगेड स्टाईलने त्याच्या घरात घुसून समाचार घेण्यात आला. रात्री दहा वाजता त्यांच्या घरी जाऊन राडा घातला. हा इसम तीन वर्ष जेलमध्ये राहून आला आहे. महिलांना त्रास देण्याची आजपर्यंत अनेक घटना या इसमाने केल्या आहेत. अशा विक्षिप्त व्यक्तीच्या घरावर हल्ला केल्यानंतर गावातील सरपंच व लोकांनीही सहकार्य केलं. अशा अन्यायी लोकांवर कार्यवाही झाली पाहिजे अशी भावना गावातील लोकांनी मांडली. यशवंत ब्रिगेड आवाहन करत आहे की या व्यक्तीने कोणास त्रास दिला तर आम्हा संपर्क साधावा, त्यांचा यशवंत ब्रिगेड स्टाईलने समाचार घेतला जाईल. आपली ही संघटना समाजासाठी सदैव तत्पर असणारी संघटना आहे. समाजातील काही समस्या असतील किंवा अन्याय होत असेल तर यशवंत ब्रिगेडशी संपर्क साधावा असे आवाहन प्रदेशाध्यक्ष माननीय अमोल गावडे व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय संदीप हजारे कागल यांनी केलं आहे.
हा म्हटलं गड्याचा का फोन बिन काय?
कशाचा फोन उचलना झालाय?
कुठं आहे मग, कुठं आहे म्हणतोय तो?
सांगा ना ठिकाण ना.
मागच्या पंधरा दिवसात आपण किती दिवसात फोन लावला होता? सव्वीस जानेवारीच्या नंतर ना?
हो.
काय म्हणला तो?
हा,
काय म्हणला तो त्यावेळेला? कुठं आहे म्हणून सांगितलं?
काय म्हणलाय की तो सात तारखेला म्हणलाय की.
पण कुठं होता तो म्हणून सांगितलं?
तो सांगतोय मी आहे तिकडं सोलापूरला कोंबडवाडी सांगतोय. आता
हं, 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 हं.
मला सोलापूरला तिकडं उडाकलं तर गावला नाही, तिकडं बघून आलो की आम्ही.
अच्छा अच्छा, हां हां हां.
पण तिकडं कोणाला हुडकायचं, नाव कोणाला माहिती आहे का काय? जाऊन हुडकून आलोय आम्ही.
होय ना, अच्छा अच्छा, चालतं चालतंय, असू द्या. अं, जर समजा परत त्यांना फोन बिन उचललाच तर अं, मला एकदा फोन करा मग.
हम्म. मग तुमचं उचलत नाही बे.
माझा उचलला तर जस्ट लगेच पण बंद बंद केला ना, असं विषयाला.
दोन मिनटं थांब, दोन मिनटं थांब, दोन मिनटं फोन करतो, दोन मिनटं थांब की जरा काय
मग काय करायचं नेमकं आता? हे लगा असलं
नाही.
विषय मध्ये.
लगा मी भावासारखं त्याला लगा मदत करायला गेलो आणि त्यानं गेलं माझ्याशी करून इथं.
हम्म, चालतंय. आता कसं झालं माहिती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण अं, बोलणारच आहोत, त्यात काही प्रश्नच नाही. पण आता सध्या थोडंसं वेगळंच आहे वातावरण इथं आणि त्यानिमित्तानं म्हटलं चला तुम्हाला फोन लावून बघावं नक्की कुठं आहे किंवा काय तुमच्याकडून म्हटलं का.
काय म्हणजे काय नीट सांगा की मला कळायसारखं.
नाही नाही, अ, काहीतरी असाच मेसेज कोणाला तरी केला वाटतं आणि त्यानंतर मग अ, हां, आणि त्यानंतर ते माणसं थोडी दोन एक अ, दहा पंधरा आली होती इथं घरी आत्ता सध्या.
आत्ता बी होय? आत्ता का?
हां, कधी बोलला तसं काहीतरी वेगळं पण बोलला वाटतं कोणाला तर असं मग.
नाही, ते गंडवूनच आहे, ती मारच खाणार बघा या अशा कोणानं. कशाला मेसेज करत बसतोय काय कळना तुम्हाला ते.
हम्म, हम्म, हम्म. मग मी काय म्हणतो माहिती आहे का, अं, तो अं, समजा जर त्याचा फोन लागला परत
हम्म.
तर त्याला परत सांगा की बाबा गावाला पटकन ये आणि काहीतरी सांग अं, सांगा काहीतरी बाबा भावाचं बरं वाईट झालं किंवा तर काहीतरी सांगा आणि त्याला अं, बोलावं मग हं.
अहो बोलवा म्हणजे माझा फोन उचलला तर बोलवा, मी तुम्हाला सांगाय पाहिजे की तुम्ही मला उलट सांगताय, काय कळणार.
हम्म, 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 हम्म. चालतंय चालतंय चालतंय. आता ज्या माणसांना फोन केला होता, ज्या माणसाने फोन केला होता तर ते म्हणले तो वाटतं सोलापूरलाच आहे म्हणून तो सांगत होता. आणि मी आता जस्ट फोन केला त्यावेळेस तो पण म्हणला की अं, सोलापूरलाच आहे. आणि परत आता थोडासा कालवा झाल्यानंतर परत त्यानं स्विच ऑफ केला मोबाईल असं विचारलं. आणि
कुठली माणसं होती ती? आपल्यातलीच होती का?
आपल्यातलेच आहेत, अं, सो- सोलापूर विभागातले.
आपल्यातले जाते धनगराचे.
म्हणून इथं पण आलो नाही तर एसपी ऑफिसलाच त्याला बोलवलं.
नाहीतर का नाही हा.
फोडला असता.
हा, समाजाच्या इथे म्हणजे जातसाठी माती खाल्ली म्हणावं.
हे उगाच कसं आहे माहिती आहे का?
नाहीतर इथं कातडी काढलं कशाला म्हणावं गाबडं?
एवढे असले घाण मॅसेज
हा,
हा? अहो एक मिनिट, आपण एकच आहे मग
तर मग कॉल चालू आहे.
मग
हा बोला की.
तर मग समजा जर परत कधी आलाच फोन त्याचा किंवा तुम्ही जर केलाच चुकून तर त्याला सांगा म्हणा भाव तुझा संपलेला आहे आणि तो पटकन.
अहो पण माझा फोनच उचलना झालाय तर मग का मग मी कापतोय एवढा.
बायकांचं उचलते फोन आणि माणसाचं उचला.
आता आम्हाला शेवटचा फोन या गल्लीत आला.
सागर कोणतरी मित्र आहे त्याचा.
सागर मित्र नाही, अं, त्यानं सपोर्ट केला होता, म्हणजे सहकार्याचं काय कामासाठी ठेवला होता.
आता नाही समजत ते गावला की आता काय अवघड आहे बरं का. तुम्ही तुमचं तुम्हीच बघा त्याला काय करायचं.
सहकार म्हणजे कुठल्या गोष्टीत करतो? कामासाठी करतो ह्या सगळ्यासाठी?
कामासाठी कामासाठी.
हा, सांगा, नाही तर सगळ्या ह्यासाठी पण असं सांगा, त्याला पण घेऊया.
यासाठी तसं
असं काय माहिती आहे का, आम्ही आता ह्या सगळ्या गोष्टी बरं का, अं, चला असू द्या. अं, जर समजा तसं काय फोन बिन लागला तर मग सांगा त्याला बाबा ये म्हणून. हा.
आवाज येईना झालाय कसं काय साहेब?
हा हॅलो.
आवाज येईना झालाय की?
ठीक आहे, ठेवा.
जर समजा जर तुम्ही जर
गावाला फोन लावण्यात करताना ठेवा फोन सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे, Okay okay.
त्याला लावला ते ना.
त्याचा
बंद करून ठेवलंय त्यानं.
आता लागतोय का बघा आणि एकदा.
आई.